Hallelujah Jesus. Thank you Jesus. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. या लाईव्ह प्रोग्राम मध्ये आज तुमचं प्रत्येकाचं स्वागत आहे. की आपण सर्वजण आपण प्रार्थना करणार आहोत आणि आज देवा महान तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये देवा आशीर्वादित करेल. आणि आपण सर्वजण आपले डोळे बंद करूया. आज आपण त्या देवाला धन्यवाद करूया. Thank you father. आज या फास्टिंग प्रेयर मध्ये आज आम्ही तुझं स्वागत करतो जीसस. आज प्रत्येकाला कृपा दिली, आज प्रत्येकाला तू सांभाळलं परमेश्वर. धन्यवाद, तुझ्या लेकरांची तू रोज काळजी घेतो. Thank you Lord. आज आम्ही तुला गौरव देतो लॉर्ड. Thank you देवबाप्पा. आजचा दिवस तुझ्या कृपेमुळं आज देवबाप्पा आम्ही जे काही आम्ही प्रार्थना केली या तुझ्या संगतीमध्ये आम्ही राहिलो प्रभू. आज देवबाप्पा सर्व प्रार्थनेचं उत्तर आम्ही होय आणि आमेन मध्ये आम्ही स्वीकारतो. आज देवबाप्पा आज आमच्या बहिणी आमच्या भाऊंनी जे काही आज तुझ्याकडे ते प्रार्थना करत आहे, आज प्रत्येकाला आज उत्तर देणार तो परमेश्वर आहे. Hallelujah Jesus. Welcome Holy Spirit. Welcome Jesus. धन्यवाद येशू. Thank you Lord Jesus. या आपण सर्वजण आपण आपले डोळे बंद करून त्याची आराधना करूया. आणि ऑनलाईन प्रोग्राम मध्ये जे काही तुम्ही आज प्रार्थना करणार आहात, हा प्रोग्राम तुम्ही बघत असाल, या पूर्ण इच्छा आज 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 आपलं जीवन देवाच्या हातात देऊया आणि आज देवा तुमच्या जीवनात महान कार्य करेल. Thank you Jesus Lord. यीशु तेरे करीब आने से जिंदगी मेरी संवर गई. यीशु तेरे छूने से जिंदगी मेरी संवर गई. तूने मुझे बचाया, तूने मुझे सहलाया, तूने मुझे बचाया, तूने मुझे सहलाया. मैं धन्यवाद करता रहूंगा, यीशु धन्यवाद करता रहूंगा. मैं धन्यवाद करता रहूंगा, यीशु धन्यवाद करता रहूंगा. धन्यवाद, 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 गाऊया धन्यवाद, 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 धन्यवाद. Thank you, Jesus. धन्यवाद येशू. आज देव बाप्पा, आज आमच्या पापांमुळं, आज आमच्या शापांमुळं आम्ही दूर होतो, पण देव बाप्पा, तुझ्या देण्याने देव बाप्पा, आमचं सगळे पाप शाप तू क्षमा केलेला. देव बाप्पा, तू आम्हाला पुन्हा एकदा जवळ घेतो परमेश्वर. आज आम्ही तुला धन्यवाद करतो. येशू राजा, तू म्हणतो, मी क्षणभर तुला सोडले, पण मोठ्या करुणेने मी तुला पुन्हा जवळ करेल, मी पुन्हा तुला कवटाळून घेईल. तू माझ्या हातात सुरक्षित आहे माझ्या लेकरा. आज देवाचं वचन सांगतं, जो कोणी देवाचा स्वीकार करतो, त्याला तारणारा म्हणून स्वीकार करतो, त्याचा उद्धार होणार, त्याचं तारण आहे. Thank you Lord. धन्यवाद येशू. Thank you Lord. मैं जो पापों में. Yes, thank you Jesus. धन्यवाद.
मैं जो पापों में डूबा हुआ था और जो तुझसे दूर हुआ था, मैं जो पापों में डूबा हुआ था और जो तुझसे दूर हुआ था, तूने मुझे छुड़ाया, अपनी राह पर चलाया। तूने मुझे छुड़ाया, अपनी राह पर चलाया। मैं धन्यवाद करता रहूंगा, यीशु धन्यवाद करता रहूंगा। मैं धन्यवाद करता रहूंगा, यीशु धन्यवाद करता रहूंगा।
Thank you Lord Jesus. Oh धन्यवाद येशू, धन्यवाद. गाऊया धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
कोटी कोटी धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद येशू, धन्यवाद. Thank you Jesus. प्रभू येशू, आज आम्ही तुला धन्यवाद करतो. Thank you, तू महान पिता आहे. Thank you, तू प्रत्येकावर दया करणार आहे. Thank you Jesus Lord. धन्यवाद येशू, तू आम्हाला जवळ घेतलंय प्रभू, तू आम्हाला बोलवलं प्रभू, आमचं नाव घेऊन तू आज प्रत्येकाला बोलवत आहे. आणि बायबल सांगतं की खरोखर ओ बोलवलेले पुष्कळ आहे पण निवडलेले थोडके आहे. हालेलुया. आज निवडलेल्यांमध्ये ब्रदर्स अँड सिस्टर, आज देवबाप तुम्हाला बोलवत आहे. देवबाप आज तुमची निवड करत आहे. आज तुम्ही देवाचे स्पेशल लेकर आहात आणि देव तुमच्या प्रचंड प्रेम करतो. Thank you Jesus Lord. धन्यवाद येशू. Thank you father. आम्ही सगळा मान तुला देऊ, येशूच्या नावात मागतो. आमेन, आमेन. बोला आमेन. Hallelujah. Thank you Jesus. यावेळेस देवाचे अभिषिक्त सेवक आज आपल्यामध्ये आहेत आणि नक्कीच आज आपण वचनाद्वारे देवा तुम्हाला आशीर्वादित करेल आणि आज खरोखर देवाच्या दासाद्वारे देवा आज काहीतरी स्पेशल देवा तुमच्याशी बोलेल. Hallelujah. God bless you. Thank you Jesus.
Thank you Jesus. Yes, welcome you all. प्रभू येशूमध्ये आम्ही तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. नक्कीच या चाळीस दिवसाच्या उपवास प्रार्थनेमध्ये रोज देवा महान कार्य करत आहे. Thank you Lord, thank you Lord, God bless you all. So का नाही, या सर्व वर्शिपचा, आराधनेचा सगळा गौरव प्रभूला आहे. Thank you. तो महान परमेश्वर रोज आणि रोज तो त्याच्या लेकरांसाठी तो धावून येतो आणि तो प्रभू कार्य करणारच. Hallelujah, thank you Jesus. नक्कीच आजचा शब्द आहे या अनुवाद याचा एकतीस अध्याय आणि जर आपण सहावं वचन जर आपण वाचलं तर या ठिकाणामध्ये बघा देवा काय म्हणतो या ठिकाणामध्ये. अनुवाद याचा एकतीस अध्याय. Thank you Lord, धन्यवाद प्रभूला. या नक्कीच तुम्ही तुमचं बायबल काढू शकता, देवाच्या वचनाकडे लक्ष देऊ शकता. अनुवाद याचा एकतीस अध्याय आणि या ठिकाणामध्ये बघा सहावं वचन, बलवान व्हा आणि धैर्य धरा, त्यांच्या पुढे भिवू नका आणि धास्ती धरू नका, कारण परमेश्वर तुझा देव तोच तुझ्या संगती चालत आहे. तो तुला अंतर देणार नाही आणि तो तुला टाकणार नाही. Praise the Lord. So बघा, देवाची इच्छा आहे की तुम्ही आणि मी निराश होऊ नये आणि अपयशी झालं तरी निराश होऊ नये.
Hallelujah.
तर प्रत्येक समय तुम्ही आणि मी प्रयत्न करत असावं. देवाची इच्छा आहे. आज प्रभू त्या लोकांशी बोलत आहे जे अशक्त आहे, त्यांना देव म्हणतो बलवान व्हा. जे लोक भित्रे, देव परमेश्वर त्यांना म्हणतो धैर्यवान व्हा, भिवू नका, धास्ती धरू नका. कारण जे लोक म्हणतात मी एकटा पडलोय, मी एकटी पडलेली आहे, तर देव त्याच्या वचनातून त्यांना म्हणतो की मी परमेश्वर तुझ्या बरोबर आहे, मी तुला अंतर देणार नाही आणि मी तुला कधी टाकणार नाही. हालेलुया, thank you Lord. देवाच्या लोकांनो, की आज आपण बघतो की कुठल्याही क्षणाला कोणताही व्यक्ती केव्हाही निराश होऊ शकतो, केव्हाही तो धास्ती धरू शकतो, काळजी करू शकतो. परंतु आज जर तुम्ही आणि मी जर हा विश्वास ठेवतो की परमेश्वर माझ्यामध्ये तो मला बलवान करणार आहे, धैर्यवान करणार आहे, तो मला म्हणतो भिवू नको, मी तुझ्या बरोबर आहे. सगळ्यांनी जरी मला सोडलं, मला टाकलं, तरी परमेश्वर म्हणतो मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझ्या संगती आहे आणि मी तुला कधी सोडणार नाही. Praise the Lord, hallelujah. म्हणून तर निराशा विश्वासू लोकांमध्ये येऊ शकते की माझं उत्तर नाही आलं, माझ्या जीवनामध्ये कार्य नाही झालं, मी एवढं प्रार्थना केली, एवढा विश्वास ठेवला. कुठल्याही कारणास्तव निराशा येऊ शकते. काही लोकांच्या जीवनामध्ये दुःख येतं, काही लोकांच्या आप-, आप्तजन एक्सपायर होतात, काही लोकांच्या जीवनात अचानक संकट येतं आणि ते म्हणतात की मला अपयश आलं, संकट आलं, प्रॉब्लेम आले आणि मग हे लोक दुःखी होतात आणि साहजिकच आहे एक निराशा त्यांच्या जीवनामध्ये येऊ शकते. परंतु जर तुम्ही निराश असाल तर तुम्हाला त्यातून बाहेर पडावं लागेल, कारण निराशा नक्कीच एक साहजिक येते. परंतु बायबल सांगतो नीतिमान सात वेळा जरी खाली पडला तरी परमेश्वर त्याला उचलून घेईल. देव त्याला नक्की टाकून देणार नाही, पण देव त्याला उचलून घेणार आहे. परंतु जर ती निराशा जर जास्त दिवस तुमच्या जीवनात टिकते तर ती निराशा एक शस्त्र होऊ शकते. ते शस्त्र म्हणजे निराशा तुमच्या जीवनाविरुद्ध एक कार्य करू शकते, तुमच्या प्रार्थना बंद करू शकते, तुमचा तुम्हाला विश्वासात कमजोर करू शकते. म्हणून तर या निराशेला जास्त वेळ तुमच्या जीवनात तुम्ही टिकू नाही दिलं पाहिजे. म्हणून तर बायबल सांगतो, पौल काय म्हणतो, जो, अ, ज्याला फटके मारले, ज्या, ज्या, ज्या पौलाचा येशू सारखा छळ झाला, तो पौल काय म्हणतो, मी सांगतो आनंद करा, पुन्हा सांगतो आनंद करा, कशाची चिंता करू नका, तर प्रार्थना उपकार स्तुती सहित सर्व विनंती देवाला कळवा आणि देवाची शांती जी तुमच्या कल्पनेच्या पलीकडची आहे ती येईल आणि ख्रिस्त येशूमध्ये या तुम्हाला राखल.
Amen. Yes.
देवाच्या लोकांनो, खरोखर आपल्याला निराशेत आपण राहू नये. निराशा एक शैतानाचं शस्त्र आहे आणि हे शस्त्र आपल्या आत्मिक जीवनावरती चालतं आणि शैतानाला हेच करायचंय की तो आपल्याला निराश करतो आणि आपलं आत्मिक जीवन कमजोर करतो, आपल्या प्रार्थना बंद करतो, आपलं विश्वास जीवन बंद करतो. आणि ज्यावेळेस लोक निराश होतात आणि मग ते म्हणतात की ओ मला चर्चला नाही जायचं, मला प्रार्थना नाही करायची, मला येशूकडे नाही जायचं. परंतु निराशेमध्ये देखील आपण देवाकडे हाक मारली पाहिजे. हालेलुया. बायबल सांगतं ज्यावेळेस मोशेला कळालं की परमेश्वराने मला बोलावलंय आणि आता माझे दिवस या पृथ्वीवरचे कमी राहिले, त्याही परिस्थितीत मोशे देवाचा अभिषिक्त व्यक्ती तो निराश नाही झाला. त्याला माहितीये आता मी एक म्हातारा झालोय, एकशे वीस वर्षाचा मी झालोय. परंतु बायबल सांगतं की बघा एकशे वीस वर्षाचा असताना देखील मोशेचे डोळे अंधुक नव्हते, मोशे चांगलं बघायचा, मोशे धैर्यवान होता, बलवान होता आणि तो धास्ती धरत नव्हता. आणि त्याला माहित होतं की या मरणाच्या स्थितीमध्ये परमेश्वर माझ्या बरोबर आहे.
Yes.
देवाच्या लोकांनो, आज हा देह अशक्त आहे, एक दिवस हा देह आपल्याला सोडायचा आहे, हे सर्व मोशेला माहित होतं. पण त्यांना माहित होतं की परमेश्वर माझ्या बरोबर आहे.
Yes.
म्हणून तर जी वेळ होती की मोशे मरणार होता, त्याही परिस्थितीत तो दुसऱ्यांना देवाबद्दल सांगते की देव तुझ्या बरोबर आहे, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे, तुम्ही भिवू नका, तुम्ही धैर्य धरा, तुम्ही धास्ती धरू नका, बलवान व्हा आणि तुम्ही जाल तिथं तुमचा देव तुमच्या बरोबर राहील. किती आनंदाची गोष्ट आहे ना. हालेलुया.
Hallelujah.
सोडून आपण जास्त देवावर प्रेम केलं पाहिजे, जास्त देवाच्या जवळ असलं पाहिजे. आपली निराशा, काळजी, चिंता सोडून आपण देवाच्या सानिध्यात आपण आलं पाहिजे.
Yes. Yes.
म्हणून तुम्हाला सांगायचंय, निराशेमुळे प्रयत्न करणं सोडू नका.
Yes.
निराशा काय करते आपल्याला, म्हणते आता शांत बसा, आता एकटे बसा, आता कोणी तुझं नाही, आता संपलं, आता काही होणार नाही. परंतु निराशा हे देवापासून नाही तर शैतानापासून आहे. परंतु बायबल सांगतं मोशेने त्याही परिस्थितीत लोकांना धैर्यवान केलं. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
मोशे त्या व्यक्तीला समजून सांगतो पुढच्या वचनात. जर अजून एक वचन जर आपण बघितलं, सात वचन जर आपण बघितलं, तेव्हा मोशेने योशुआला बोलावले आणि सर्व इस्राएलाच्या देखता त्याला सांगितले, बलवान हो आणि धैर्य धर, कारण परमेश्वराने या लोकांना जो देश द्यायला त्यांच्या पूर्वजांची शपथ वाहिली तोच तुझ्या पुढे चालत जात आहे. Hallelujah.
Yes.
Come on, praise the Lord.
Hallelujah.
या बायबल बघत नीट आपण बघूया, कारण परमेश्वराने या लोकांना जो देश द्यायला त्यांच्या पूर्वजांची शपथ केली त्यात तू त्यांच्या बरोबर जाशील आणि तू तो त्यांना वतन करून देशील. देव जो आहे तो कोणाला बोलावतोय सेवेसाठी? योशुआला बोलावतोय. आणि योशुआ देखील नक्की साहजिकच आहे, तो एक कमजोर झालता, अशक्त झालता. त्याला असं वाटलं की आता ही जबाबदारी मी कसं पेलणार आहे, कसं होणार आहे, मोशे माझ्या बरोबर नाही, मोशेशी देव बोलतो, मोशेला देव गाईड करतो, आता मला कोण गाईड करेल? परंतु त्या परिस्थितीत देव जो आहे मोशेद्वारे योशुआला म्हणतो की आता तुझ्याद्वारे जो देश देव इस्रायल लोकांना देणार आहे तो तुझ्याकडून देव त्यांना हस्तगत करून देईल. आणि बघा आठ वचन काय सांगतं, आणि परमेश्वर तोच तुझ्या पुढे चालत जात आहे, तो तुझ्या संगती असणार, तो तुला अंतर देणार नाही आणि तुला टाकणार नाही, भिवू नको आणि धास्ती धरू नको. हालेलुया. देवाच्या लोकांनो, या देव प्रभू जो आहे हा मोशेद्वारे योशुआला बोलतो की मी आहे, भिवू नको, धास्ती धरू नको, मी तुझ्या बरोबर असणार. हालेलुया. जीवनाच्या क्षणाक्षणात आपल्याला देवाची गरज आहे, प्रत्येक आव्हानांमध्ये देवाची गरज आहे. म्हणून तो तुम्ही जिथं कुठं असताल, जिथून कुठून तुम्ही आम्हाला बघत असताल, कधी निराश होऊ नका.
कधीच प्रयत्न करणं सोडू नका, विश्वास ठेवणं सोडू नका, प्रार्थना करणं सोडू नका. तर रोज आणि रोज प्रभूवर विश्वास ठेवून राहा, देव आपल्या जीवनात कार्य करेल. Hallelujah, praise the Lord. So एक आंटी मला म्हणाली, पास्टर माझ्या जीवनामध्ये खूप अडचणी आहे, मला बीपी आहे, मला शुगर आहे, माझ्याकडे कुणी लक्ष देत नाही आणि मला असं वाटतं मरून जावं की कोण लक्ष देईल आपल्याकडं. जोपर्यंत माझे हातपाय चालतायत तोपर्यंत मी करणार, नंतर पुढं माझं कसं होईल. मी त्या आंटीला म्हटलं की आई, देव तुझ्या बरोबर आहे, जीवनाचं मरणाचं सर्व त्याला माहिती आहे, प्लीज तू काळजी करू नको. तू काळजी चिंता करून जे सुंदर आयुष्य देवाने तुला दिलंय, किती तू जगणार आहे, दहा वर्ष पंधरा वर्ष, परंतु तू का कुडत कुडत जगते, का काळजी करते? जसं जीवन आहे ना तसं देवाच्या हातात दे. धास्ती धरू नको, तू कधी मरणार आहे, कधी जीवन संपणार आहे. मला बीपी आहे, मला शुगर आहे, हे धास्तीमुळं काळजीमुळं अनेक आजार वाढतात. पण जर आपण धैर्य धरतो, आनंद करतो, विश्वास ठेवतो आणि विश्वासाने मरणाला सामोरं जातो तर देवाला धन्यवाद.
Hallelujah.
मी नेहमी सांगतो, भयभीत होऊन मरण्यापेक्षा विश्वासाने मेलेले चांगले आहे. हालेलुया. आज प्रभू देखील विजयी मरण तो वधस्तंभावरती मेला आणि किती छळ त्याने सहन केला, किती प्रॉब्लेम संकट त्याने सहन केलं, निंदा त्याने सहन केली, पण त्याही परिस्थितीत प्रभू येशू धैर्यवान होता.
Hallelujah.
आणि तो तुम्हाला आणि मला जणू काय हेच सांगतो की शेवटपर्यंत तुम्ही विश्वास राहा. आणि प्रभूने आपला आत्मा देवाच्या हातात सोपवून दिला. तुम्ही आणि मी देखील आपला आत्मा देवाच्या हातात सोपवून देऊया. काळजी करू नये, चिंता करू नये, जे होईल ते चांगलं होईल.
धन्यवाद.
Praise the Lord. Lazar जसं गरीब होता, संकटात होता, चटणी भाकर खात होता, परंतु जसं त्याचा देवावरचा विश्वास मजबूत होता, त्याही क्षणात त्याचा मृत्यू झाला आणि त्याने स्वर्गात डोळे उघडले.
Hallelujah.
आपण काही काळजी करू नये, सगळं जीवन आपण देवाच्या हातात देऊया आणि प्रभू आपली काळजी घेणार आहे.
Hallelujah.
आजची काळजी आजच्या दिवसाला बस झाल्या. उद्या का आपण त्याबद्दल चिंता करत रडत बसावं? आणि आपले डोळे बंद करूया, आपण प्रार्थना करूया. Thank you Father.
Hallelujah.
आज या वचनाद्वारे तू तुझ्या लेकरांना म्हणते प्रभू, बलवान व्हा, धैर्यवान व्हा, ओ घेऊ नका, धास्ती धरू नका. तू जाशील तिथं तुझ्या बरोबर तुझा परमेश्वर आहे.
Yes. Amen.
आज तुझ्या लोकांच्या कामाची धास्ती प्रभू, त्यांच्या लेकरांच्या फ्युचरची धास्ती, घरातली धास्ती, जे काही काळजी चिंता आहे प्रभू, आज या सगळ्या परिस्थितीतून प्रभू तुझ्या लेकरांना बाहेर काढ. आज त्यांना स्पर्श कर, त्यांना आशीर्वादित कर प्रभू. आज बोल प्रभू त्यांच्याशी या वचनाद्वारे, त्यांना समज दे, ज्ञान दे. ते प्रभू आपल्या अंथरुणावरून उठू दे, आपल्या आळसातून उठू दे, आपल्या प्रॉब्लेम मधून उठू दे, आपल्या एकटेपणातून बाहेर येऊ दे, आपलं पुढं जीवन जगणं ते बंद करू दे, आनंदाने जगू दे, आनंदाने जीवनाला सामोरं जाऊ दे.
Yes. Amen.
आणि प्रभू त्यांना यशस्वी कर प्रभू.
धन्यवाद.
आम्ही ब्लेस करतो तुझी लेकरं, आम्ही आशीर्वादित करतो तुझी लेकरं येशूच्या नावामध्ये. सगळे प्रॉब्लेम, सगळे अडी अडचणी आम्ही म्हणतो निघून जा येशूच्या नावामध्ये.
Yes.
Thank you Lord, धन्यवाद प्रभू, या प्रार्थनेत तू आलेला, तुझी उपस्थिती आलेली आहे.
Hallelujah.
आम्ही सगळ्यांचा ताबा तुझ्या हातात देतो. सर्वांना आम्ही आशीर्वाद देतो प्रभू.
Yes.
येशूच्या नावात आम्ही मागतो, आमेन.
Amen. Amen.
Yes, देवाच्या लोकांनो, खंबीर व्हा, धैर्यवान व्हा, विश्वासू राहा, निराशेला पकडून राहू नका. नक्की दुःख असेल, काळजी असेल, भीती, काही ना काही प्रॉब्लेम असतील, पण त्याला धरून राहू नका, पण उठा त्याच्यातून. येशू तुमच्या बरोबर आहे, देव तुझ्या बरोबर आहे. त्या परिस्थितीत प्रार्थना करा, विश्वास ठेवा, नक्की दुःख आनंदात बदललं जाईल.
Hallelujah. Yes.
नक्कीच धैर्य येईल, सांत्वन येईल आणि प्रभू नक्की कार्य करतो.
Yes.
Okay, God bless you.
Yes.
देवा तुमच्या बरोबर आहे.
Amen.
नक्की उद्या आपण भेटूया आणि नक्की नवीन वचन, नवीन आराधना आणि नवीन गोष्टी घेऊन. गॉड.